सोयगाव तालुक्यातील सावळदबरा, डाभा, नांदा तांडा, घाणेगाव, देव्हारी, पिंपळवाडी या गावाजवळ अज्ञात शेतकऱ्यांनी कोणतीही परवानगी न घेता अवैधरित्या नवीन डांबरीकरण केलेला रोड सर्रासपणे जेसीबीच्या साहाय्यानं फोडून पाईपलाईन केलेली आहे. त्या अवैधरित्या खोदकाम करणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी तक्रार फर्दापूर पोलीस ठाणे इथं सार्वजनिक बांधकाम उपविभाग फर्दापूर यांनी केलेलं आहे. रोड खोदल्यामुळे मोठमोठे खड्डे पडून वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि अपघाताचे संकेतही दिसून येत असल्याचंही सांगण्यात आलं आहे. अवैधरित्या खोदलेल्या ठिकाणी त्वरित कॉन्क्रीट भरून रोड क्लिअर करा, अन्यथा नवीन डांबरीकरण रस्ता खोदकामाच्या खर्चासह गुन्हा दाखल करण्यात येईल असं सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे इंजिनियर नितीन राठोड यांनी सांगितलं आहे. प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, जिल्हा छत्रपती Sambhajinagar, NTV news Marathi.